SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक 2025 या निमित्तानं आज आपण प्रभाग क्रमांक 9 मध्ये जिथं लक्ष्मीबाई नायकवडी नगर आहे या भागातील लोकांच्याकडे त्यांच्या जनतेच्या मनातील नगराध्यक्ष कोण आहे याची माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. आपण बघूया जनतेची मते आज घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आष्टा नगरपालिकेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि या इलेक्शनमध्ये नगराध्यक्ष पदासाठी दोन भाऊ उभे आहेत.
बरोबर. हां.
तर आष्टा शहरात आणि ह्या लक्ष्मीबाई नायकवडी नगरमध्ये वारं कोणाचं आहे?
प्रवीण भाऊ माने.
का बरं?
तिने कार्य केले सगळं माळावर.
काय काय कामं केली?
रस्ता करून दिला आहे आणि दवाखान्याची सुविधा आहे. कार्य चांगलं आहे त्यांचं. फोन केला की लगेच येतात. लाईटीचं काम करून दिलंय.
ते 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध असतात.
हा, 24 तास आमच्यासाठी उपलब्ध असतात. कधी फोन केला आणि कधी आलं नाही असं झालेलं नाही.
शासनाच्या काय योजना या भागात राबवल्यात का?
हा, राबवल्यात राबवल्यात.
राबवले शासनाच्या.
लाडक्या बहिणींनी पैसे दिले.
फक्त ते भांडी संच वगैरे ते ते पण इथल्या सगळ्या ग्रुप महिलांचा करून आपल्या त्यांनीच भांडी संच वाटप केला इथं.
हा.
हा.
गेले 25 वर्ष इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे जयंतराव पाटील गटाच्या विचारांची या ठिकाणी सत्ता आहे.
हम्म.
त्यांनी या भागात काही विकास केलाय की नाही?
त्यांनी गेले 10 वर्ष आम्ही पाठपुरावा करतो त्यांच्याकडे रस्त्यासाठी, पण त्यांनी एकदाही आमच्या ह्याला म्हणजे सांगितलंच नाही त्यांनी काय. आणि ज्यावेळेस त्यांनी करत नाही म्हणल्यावर आम्ही प्रवीण भाऊकडे गेलो, त्यांनी आम्हाला 2 महिन्यात रस्ता करून दिला त्यांनी.
फक्त 2 महिने रस्ता झाला,
होय, फक्त 2 महिन्यात.
2 महिने.
डांबरीकरण झालेलं
हो, डांबरीकरण झालेलं आहे पूर्ण.
हम्म.
आहे. प्रवीण भाऊ मानेच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे, समाधान.
होय, समाधान, पूर्ण लक्ष्मीबाई नायकवडी नगर समाधान आहे.
म्हणजे या लक्ष्मण नायकवडी नगरमध्ये फक्त प्रवीण भाऊची हवा आहे.
होय, हवा.
तर दुसऱ्या बाजूला विशालभाऊ शिंदे हे उच्च शिक्षित उमेदवार आहेत.
हम्म.
त्यांचं शिक्षण चांगलं आहे, ते स्वतः प्राध्यापक आहेत, शिकवण्याचं काम करतात. पण तुम्ही जे आपले जे उमेदवार तुमचे आहेत प्रवीणभाऊ माने यांच्यावर एक वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप विरोध करत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते आरोप करतात पण ते आरोप काय खरं नाहीत त्यांचे केलेले. प्रवीण भाऊ हे कामाचे माणूस आहेत, त्यामुळे ते काम करणारच.
या निवडणुकीत ते निवडून येतील का?
होय, 100% निवडून येणार.
100% येणार.
100% निवडून येतील.
होय.
येणार.
तुमच्या सर्वांची साथ आहे त्यांना?
होय, साथ आहे, 100% साथ आहे.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. लक्ष्मीबाई नायकवडी नगरमध्ये आपण ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि या ठिकाणी वारं कोणाचं आहे आणि त्या माता भगिनींचा पाठिंबा कोणाला आहे याची जर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
लक्ष्मीबाई नायकवडी नगरमध्ये वारं कोणाचं आहे?
प्रवीण भाऊ माने.
का बरं?
आमच्यासाठी भरपूर सुविधा केलेत त्यांनी आणि इथून पुढे करतो म्हणून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला.
काय काय काम केले?
रस्ता केलेला, लाईटीचे केले आणि 1500 रुपये आम्हाला लाडक्या बहिणीचे येतात.
ते फॉर्म सगळे त्यांनी भरून दिलेले?
हा, आणि कामगार योजनेचं पण केलेलं आहे.
हो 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 त्यांनी केले.
बांधकाम कामगार योजनेत पण केले?
हो.
होय, केलंय.
तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत आहे, प्रवीण भाऊ माने निवडून येऊ.
तुम्ही पाठीशी आहात त्यांच्या?
हो. 100%.
या भागातील सगळ्या महिला पाठीशी आहेत?
हो, सगळ्या
म्हणजे लाडक्या भगिनी या सगळ्या प्रवीणराव मानेच्या पाठीशी आहेत?
हो.
पण विरोधी गटाचा उमेदवार उच्च शिक्षित आहे आणि आपल्या गटाच्या उमेदवारावर काही आरोप केले जात आहेत, त्याबद्दल काय सांगा?
ते सगळे खोटे असे आहेत असं वाटतंय, पण कसं आहे, ते बरेच जणांचे भरपूर त्यांनी काम केले. केव्हा पण कधी पण फोन करा, ते आलेत ते आमच्यासाठी.
आता 2-3 महिन्यापूर्वीच रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला, तुम्ही सर्वांनी त्यांना राख्या बांधल्या?
हो. हो, राख्या बांधल्या, सर्वांनी बांधल्या.
म्हणजे प्रवीण भाऊ माने तुमच्या सुरक्षेची काळजी घेऊ शकतात याची तुम्हाला खात्री आहे?
हो. हो, घेतात.
100% घेतात?
100% घेतात.
तुमच्या बाकी काही शासकीय काम वगैरे त्यांनी पूर्ण केले?
हो, केलेत की हेच रस्ता वगैरे.
या भागाच्या आणि काही समस्या आहेत?
समस्या म्हणजे हेच की गटारी, आता हे राहिलेला रस्ता.
मग ते प्रवीणराव माने करतील?
करतो म्हणून सांगून गेलेत आम्हाला.
तुम्हाला खात्री आहे ते?
खात्री 100%.
मग विरोधी गटाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काही खात्री नाही तुम्हाला?
नाही, आम्ही आता 2007 पासून इथं राहतो, पण एकही माणूस इथं आला नाही नगरसेवक.
कोणीही आलेलं नाही?
कोणीही आलेलं नाही. आम्ही असंच राहतो.
मग आता
आम्ही रस्त्याने आमची मुलं परत आमची माणसं सगळी जातात रस्त्याने, रस्त्याने चालता येत नाही. उर्दू शाळेपाशी आम्ही गाड्या लावून इतर पावसाळ्यात इथे येत होतो आम्ही चालत पावसाळ्यात. स्वतःच्या पैशानं आम्ही मुरुम आहे सगळ्यांच्याकडनं 2-2 हजार रुपये काढून तिथून मुरुम आम्ही टाकून घेतला. आम्ही आमची माणसं पडतात म्हणून.
नगरपालिकेच्या माध्यमातून तो रस्ता झाला नाही?
नाही झाला. नंतर प्रेम भावनी करून दिला.
इथल्या नगरसेवकांना नाही केला?
नाही केला.
नमस्कार, मी वनिता शशिकांत कांबळे, राहणार लक्ष्मीबाई नायकवडे नगर. आमच्या इथं सगळे आतापर्यंत आम्ही 22 वर्ष झाले इथं राहते, पण कशाची सोय झाली नव्हती इथं. आता जसं प्रवीण भाऊ आहेत, ते अजून कुठेही जर निवडून आले नाहीत तरी सुद्धा त्यांनी रस्त्याची, लाईटची, गटाराची कामं करायला लागल्यात आणि केलेली आहेत आतापर्यंत. अजून त्यांनी आता रक्षाबंधनला येऊन प्रत्येक बहिणींना बोलवून त्यांच्याकडून राखी बांधून घेतात समाधानाने, त्यांना बक्षीस म्हणून काही काही ना काही वस्तू देऊन जातात. आणि बांधकाम कामगाराचे काही एक रुपया न घेता सगळे ते फॉर्म भरून आम्हाला फुकटमध्ये लाडक्या बहिणीसाठी ते देतात. तुम्ही कोणतीही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही कोणताही शब्द, तुमची कोणतीही अडचण असू द्या, मी मध्यरात्री उठून तुमच्यासाठी उभा आहे, असं आम्हाला प्रवीण भाऊनी आव्हान दिलेलं आहे. जिथं जिथं आम्ही तुम्ही बोलवा तिथं आम्ही आहे. तुमची कोणती कामं राहिल्यात मी ठामपणे सांगतो, मी निवडून येऊ नाहीतर न येऊ, तुमची सगळी कामं मी करून देणार, असं प्रवीण भाऊनी सांगितलेलं आहे आम्हाला. आणि आम्हाला खात्री आहे आणि आम्ही प्रवीण भाऊच्या पाठीशी आहे आणि प्रवीण भाऊ निवडून येणार आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि मतदान आम्ही प्रवीण भाऊलाच देणार.
या प्रभागातील दोन्ही नगरसेवकांना निवडून देणार आपण?
हा, हो.
तुम्ही काय सांगाल भाऊंच्या बद्दल?
प्रवीण भाऊ चांगले आहेत.
त्यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हो, आहे.
तुमची सगळी कामं झाली?
झाले झाले.
तुम्ही त्यांना निवडून द्याल?
होय.
आष्टा शहरात नगराध्यक्ष पदासाठी विशालभाऊ शिंदे आणि प्रवीणभाऊ माने यांच्यात दुरंगी लढत होत आहे.
हो.
याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रवीण माने जी कामं केलेली आहेत ते आष्टा शहरात अजूनपर्यंत कोणाला जमलेले नाही आहे आणि इथून पुढे पण जमणार नाही, कारण त्यांनी जो विकासाचा जो मार्ग जो चालू केलेला आहे, जो सुरुवात केलेली आहे, ते आधीच्या पक्षांनी काहीच केलेलं नाही, म्हणजे सत्ताधारी पक्षांनी काहीच केलेलं नाही. आजपत्र आम्ही इथनं 8 ते 9 वर्ष झाले राहतोय, रस्ता नव्हता, चिखलात अक्षरशः लोक चालत येत होते. एका महिन्यात किंवा 2 महिन्यात त्यांनी रस्त्याचं पूर्णपणे काम आम्हाला करून दिलेलं आहे. आणि पूर्ण जे आमची इथला भाग असेल, लक्ष्मीबाई नायकवडी असेल, पूर्णपणे प्रवीण साथ आहे 100%.
त्यांनी केलेल्या कामाबाबत तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
तर तुम्ही या निवडणुकीत त्यांच्या पाठीशी राहाल?
त्यांच्या पाठी पूर्णपणे निवडून आहे, म्हणजे हे आहे, पाठीशी पूर्णपणे आम्ही आहेच उभा आणि सगळी जी आहेत आजूबाजूची त्यांना पण आम्ही घेऊन त्यांच्याशी कनेक्टेड आहे, म्हणजे पूर्णपणे साथ देणार आहे.
तू काय सांगशील?
प्रवीण भाऊ माने 100% निवडून येणार.
100% निवडून येणार?
100%.
आष्टा शहरात वारं कोणाचं आहे?
प्रवीण माने भाऊ.
का बरं?
सगळं सोयीस्कर सगळं केलेलं आहे, रस्ता, लाईट तेन, फक्त पाणी तेवढं आता देणार आहेत त्यांनी.
अजून तुम्हाला पाणी मिळालेलं नाही?
नाही मिळालेलं आम्हाला पाणी.
जर 25 वर्ष आष्टा शहर विकास आघाडी सत्ता आहे तरी पण तुम्हाला पाणी मिळालेलं नाही.
नाही मिळालेलं.
तुम्ही कधी तुमच्या नगरसेवकांना भेटलाय का पाण्यासाठी?
नाही भेटलेलो, आणि भेटले तरी पण त्यांनी काही इकडे आलेले नाही.
तर प्रवीण भाऊ मानेंनी काय काय केले?
सगळं रस्ता केलाय, लाईट दिली आहे, सगळं हे केलेलं आहे, विकास सगळा पूर्णपणे केलेला आहे त्यांनी.
लाडक्या बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळालाय का?
मिळाले की.
प्रवीण भाऊंनी काय काय योजना तुमच्यासाठी दिल्या?
रस्ता दिल्या, लाईट आणि रस्ता आणि करणार आहेत आता.
बरं, पाण्याची समस्या तुम्ही त्यांच्या कानावर घातली का?
घातले की.
तर तुम्हाला खात्री आहे का ते सोडवतील ते?
सोडवणार की.
तर दुसरीकडे विशालभाऊ शिंदे यांच्या रूपानं उच्च शिक्षित उमेदवार तुमच्या पुढे आहे आणि एका बाजूला प्रवीण भाऊ माने आहेत. तरी पण तुम्ही प्रवीण भाऊ मानेंनाच का निवडायला लागलाय?
कारण त्यांनी आम्हाला रस्ता दिल्या, लाईट दिल्या, लाईटची सोय केल्या, आता आणि पाण्याची सोय करणार आहेत त्यामुळे.
तर आणि काय समस्या आहेत ह्या भागातल्या?
आणि काय नाही, गटार तेवढी आणि ही रस्ता आम्हाला.
पाणी, गटार आणि रस्ता.
पाणी, गटार.
प्रवीण भाऊ मानेंनी या ठिकाणी रस्ता केलाय.
रस्ता केलाय त्यांनी.
त्यामुळे तुम्ही सगळेजण प्रवीण भाऊ मानेंच्याच पाठीशी राहणार?
हो, पाठीशी राहणार.
या भागात विकास कशा कशा पद्धतीने झालाय?
या भागात विकास चांगल्या पद्धतीने झालेला आहे. प्रवीण भाऊने रस्ता बिस्त केलेला आहे आमचा. आणि
आणखी काय काय कामं केली?
आणखी काय?
आणि प्लॅन चालू आहे यांचा करायचा की गटारी करणार आहेत, बाहेर मार्ग बाहेर गटारी करणार आहे ते. आणि रस्ता पण चांगला करायला चालले, स्वतः खर्चाने त्यांनी केलेली ते. मागच्या एक दीड वर्षामागं रस्ता नव्हता इथं आपल्या इथं.
20 वर्षामागे.
नाही, दीड वर्षामागे इथं रस्ता नव्हता आपल्या इथं. तर चालायला जायला लेडीज जेंट्स वयस्कर माणसं होती, त्यांना जायला प्रॉब्लेम होत होता. मग तिथं आम्ही रिक्वेस्ट केली इथल्या नगरसेवकांना की थोडंसं मुरून टाका, काहीतरी करा. कुणी काहीच केलं नाही. दोन दोन टर्म उभं राहिले माणसं, तर इथं काय झालं नाही, काय नाही. मग शेवटला स्वतःच पैसे आम्ही खर्च करून आम्ही तो रस्ता तयार केला. त्यानंतर प्रवीण माने, प्रवीण भाऊ माने, शैलेश पितळे आणि हरीश पितळे, आम्ही सगळ्यांनी परत प्रवीण भाऊची पाठपुरावा केला. तिने आम्हाला लगेच 15 दिवसामध्ये रस्ता तयार करून दिला त्याने आम्हाला.
त्यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधान आहे.
या निवडणूक तुम्ही त्यांच्या पाठीशी राहाल?
100%, 100%, 100%.
त्यांच्या विजयाची किती टक्के खात्री आहे?
100%.
100%.
100% खात्री आहे ते.
हम्म.